Hello everyone, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. तर ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन सहजच बनवता येईल. आणि याची पद्धत इतकी सोपी आहे की जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला अशी डिझाईन व्हिडिओ बघून बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून ही डिझाईन बघून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजला आणि साडीला खूपच सुंदर असा लुक येईल.
चला तर आता आपण छान अशी डिझाईन बनवायला सुरुवात करूयात. तर असा ब्लाऊज पीस आहे आणि ह्या ब्लाऊज पीसचा बॅक पार्ट ऑलरेडी आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. छान असा वर्कवाला ब्लाऊज आहे बघा, काठपदरचा आहे आणि त्याचा जो काही अस्तरचा बॅक पार्ट आणि मेन फॅब्रिक असं दोन्ही आपण इथे कटिंग करून घेतलेलं आहे. आणि आता सगळ्यात आधी मी तुम्हाला ह्या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आणि किती आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार कशा पद्धतीने कटिंग मार्किंग करावी हे सहज लक्षात येईल. तर इथे ब्लाऊजची उंची आहे 13, 1 इंच मार्जिन असं टोटल आपण 14 इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून बोटनेक डिझाईन आहे, त्यामुळे पूर्ण शोल्डर घेतलेला आहे आपण 6.5चं, म्हणजेच इथं पूर्ण शोल्डर होतं 13 आणि त्याचं निम्मं 6.5. ठीक आहे, आणि जेवढा आपण शोल्डर घेत असतो तेवढाच आपल्याला मुंडासुद्धा घ्यायचा असता. सो ह्या ब्लाऊजसाठी ह्या साईजसाठी आपण जो काही मुंडा आहे तर तोसुद्धा 6.5 घेतला. आणि त्याआधी बघा मी इथे गळारुंदीची सुद्धा मार्किंग करून घेते, तर 3.5 आपण इथे गळारुंदी घेणार आहोत. आणि मी आत्ताच म्हटलं की आपण जो काही मुंडा आहे तर तो 6.5 घेतला. शोल्डर आपलं 2.5 इंच आहे, म्हणजे 3 आपण घेतलेला आहे. बघा इथून मुंडा आणि एकला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप दिलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर इथून छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच मार्जिन, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही 2 इंचसुद्धा मार्जिन इथे ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने मापे टाकून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर आता आपण जी काही गळ्याची मार्किंग आहे तर ती अस्तरच्या बॅक पार्टवर करणार आहोत. तर बघा वरती आपल्याला 3 इंचाला मार्किंग करायची आहे, पुन्हा 3.5 इंच गळा रुंदीची मार्किंग करायची आहे आणि हा बॉक्स आपल्याला इथे वरचा पार्टचा एक छोटासा ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा मी इथे स्केलच्या साहाय्याने ड्रॉ करून घेतला. त्यानंतर इथून खाली आपल्याला 1 इंच 1.5 इंच अशी मार्किंग करायची असते. तर बघा मग तुम्ही एकलाही करू शकता, दीडलाही करू शकता किंवा दोनलासुद्धा करू शकता. तर मी इथे 1.5 इंचाला केलेली आहे. आणि त्यानंतर इथून 3.5 गळा रुंदी घ्यायची आहे.
आणि आता तुमचा जेवढा गळा असेल ना त्याची मार्किंग करायची. तर बघा मी इथे 10ला मार्किंग केली, 9.5 गळा होता, अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन. आणि मग ह्या पद्धतीने बघा आता आपल्याला हा बॉक्स इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात आधी वरती गोल गळ्याचा आकार द्यायचा आहे, इथे तुम्ही पानगळासुद्धा घेऊ शकतात. आणि त्यानंतर आपण हा जेवढा काही बॉक्स आहे त्याचा निम्म्याची मार्किंग करायची आहे. तर हे बघा इथे मी 3ला मार्किंग केली आणि त्यानंतर इथून ह्या पद्धतीने गोलाकार शेप द्यायचा आहे आणि हा इथे पुन्हा आपल्याला मॅच करायचा आहे. बघा मुंड्यापासून तर खालनं पण करू शकतात किंवा अजून थोडं वरूनसुद्धा करू शकता, तुम्हाला कसा पद्धतीचा आकार हवा आहे त्यावर ते डिपेंड आहे. आणि हा इथे आपल्याला मॅच करायचा आहे. तर बघा मग अशा पद्धतीने आपण ही गळ्याची मार्किंग इथे करून घेतलेली आहे. आता ही जी काही मार्किंग केलेली आहे तर तुम्ही ही डिझाईन कॅनव्हास पेपर लावूनसुद्धा बनवू शकतात, पण आपण बिना कॅनव्हासची बनवणार आहोत. तर वरचा गळा मी कट केला आणि हा गळ्याचा मधला जो काही शेप आहे तर तो सुद्धा इथे मी कटिंग करून घेते. जर तुम्हाला कॅनव्हास पेपर लावायचा असेल तर लगेच कट करायची गरज नाही आहे. आणि आता आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकाला जोडून घ्यायचं. तर बघा मेन फॅब्रिक मी इथे सरळ ठेवला आणि त्यावर आपण कटिंग केलेला जे काही अस्तरचा बॅक पार्ट आहे तर तो ठेवून घ्यायचा. सेंटरला एक पिन लावली वरती पण आणि इथे खालीसुद्धा. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला हा जो काही शेप आहे तर तिथे साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवत कडेकडेने टीप मारून घ्यायची आहे. सगळ्यात आधी मधला शेप लक्षात राहू द्या. जर कॅनव्हास पेपर लावून आपल्याला जर का बॅक पार्ट रेडी करायचा नसेल तर अशा वेळेस आपल्याला मधला शेप जो आहे ना तर तो सगळ्यात आधी ह्या पद्धतीने स्टिच करायचा. व्यवस्थित काळजीपूर्वक इथे मी साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर काय करायचं, ह्या पद्धतीने बघा आपल्याला फोल्ड करायचं, छोटासा कट मारायचा आहे आणि मधला जो काही मेन फॅब्रिक आहे तर ते कटिंग करून घ्यायचं. आता हे कटिंग करताना काटोकाट व्यवस्थित कट करायचं आहे, आपल्याला त्याची मार्जिनची गरज नाही आहे. ठीक आहे, आता बघा हे कट झालेलं आहे. त्यानंतर हा जो काही शेप आहे ते इथे आपल्याला द्यायचे आहे छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो व्यवस्थित फोल्ड व्हावा आणि ह्या गळ्याचा आकार जसा आहे आपल्याला जसा हवा आहे तसाच यावा, यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. सो मग मी व्यवस्थित इथे कट्स मारून घेतले आणि आता काय करायचं आपल्याला बघा हे अस्तर ह्या पद्धतीने आतमध्ये टाकून द्यायचं आहे आणि इथे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता इथे आपल्याला हा जो काही आकार आहे इथे द्यायची आहे दाबटीप. तर बघा इथे दाबटीप देताना सुद्धा काळजी घ्यायची आहे की अस्तरचा जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपलं जे काही ब्लाऊजची डिझाईन आहे किंवा हा जो काही मधला शेप आहे तर तो प्रॉपर असा फिनिशिंगसहित रेडी व्हावा, त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. सो ही स्टेप तुम्ही आठवणीने फॉलो करायची आहे. तर बघा इथपर्यंत दिल्यानंतर तिथून खाली पुन्हा आपल्याला कंटिन्यू ह्या पद्धतीने इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. फक्त गळ्याचा आकार कुठेही चेंज होणार नाही याची आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, आता बघा हा मधला पार्ट आपला रेडी झालेला आहे आणि आता आपल्याला इथे कमरेच्या साईडला आणि गळ्याच्या साईडला कमरपट्टी आणि गळ्याला गळापट्टी लावून घ्यायची आहे. त्याआधी आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर ह्या पद्धतीने कडेकडेने जोडून घ्यायचं आहे बघा. तर ज्यावेळेस कॅनव्हास पेपर नसतो तर अशा वेळेस आपल्याला कमरपट्टी गळापट्टी लावण्याची गरज पडते. तर सगळ्यात आधी आता आपण हे जोडून घेऊयात. तर हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे आपल्याला पकडायचं आहे, कारण की हे जोडण्याचं जे काही मार्जिन आहे तर हे आपण ब्लाऊज कटिंग करताना कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. सो त्यामुळे त्याचबरोबर हे जोडताना कुठेही गोळा होणार नाही, आपला कुठला शेप चेंज होणार नाही. तर या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतच आपल्याला हे स्टिच करायचं असतं. सो त्यामुळेच मग व्यवस्थित काळजीपूर्वक ह्या पद्धतीने, ठीक आहे. तर बघा मी सुद्धा व्यवस्थित पकडत आहे, गळासुद्धा स्प्रेड होणार नाही म्हणजे गळा रुंदी, तर याचीसुद्धा काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे. आणि ह्या पद्धतीने व्यवस्थित प्रॉपर थोडं थोडं पकडतच आपण इथे हा पार्ट जोडून घेतलेला आहे. तर बघा आता मेन फॅब्रिक म्हणजे अस्तर आणि ब्लाऊज पीसचं बॅक पार्ट एकमेकाला जोडून घेतल्यानंतर जे काही एक्स्ट्राचा आहे ना ब्लाऊज पीसचा कपडा म्हणजेच आपण त्याला मेन फॅब्रिक म्हणतो, तर ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपला परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी होईल. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आपण अस्तरवर परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. त्यामुळेच आपल्याला ह्या पद्धतीने इथे जोडून एक्स्ट्राचं जे काही आहे तर ते कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा असतो पुढची डिझाईन बनवण्याच्या आधीच, ठीक आहे. तर बघा मग व्यवस्थित मी इथे प्रॉपर असं कट करते, मुंड्याचा शेप वगैरे चेंज होणार नाही. तर या छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची आहे. आणि आपला हा बॅक पार्ट इथे रेडी झालेला आहे, ठीक आहे. आता हा जो काही बॅक पार्ट आहे हा मी साईडला ठेवला आणि मी म्हटलं होतं की आपल्याला गळापट्टी आणि कमरपट्टी इथे काढून घ्यायची आहे. सो बघा मग मी इथे बघते की कुठल्या साईडने आपल्याला इथे कमरपट्टी कट करता येते. तर बघा हा जो काही पार्ट आहे तर इथून आपण कमरपट्टी कट करू शकतो. ते 1 ते 1.5 इंच एवढी तुम्ही यूज करू शकता. तर बघा मी डबल फोल्ड करून ह्या पद्धतीने अंदाजे डायरेक्ट कटिंग करून घेतलेला आहे, ठीक आहे. आता आपण ही कमरपट्टी लावूयात. तर हा बॅक पार्ट सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला पट्टी ठेवायची. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही डबल फोल्डसुद्धा करू शकतात, किंवा मला असं वाटतं की मी थोडंसं अजून कट करते, ते भरपूर होईल. आणि मग आता ह्या पद्धतीने अर्धा इंचाचं मार्जिन ठेवत आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या. आता ही जी काही टीप आहे तर ती मारण्याच्या आधी मी इथे बॅक साईडला टक्स टाकते. तर सेंटरपासून 4.5 आणि उभा 4च्या टक्सची मी इथे मार्किंग करून घेते. यामुळे काय होईल की आपले टक्स कमरपट्टीमध्ये दाबले जातील. सो त्यामुळे मग तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा करू शकतात, किंवा कमरपट्टी लावल्यानंतर जर तुम्हाला टक्स टाकायचे असतील तर तुम्ही तसंही करू शकता, ठीक आहे. पण मग मी इथे आता टाकूनच घेते. तर बघा इथे परफेक्ट टक्स टाकला गेलेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा टक्ससुद्धा टाकते. टक्सला मी डबल टिप द्यायची, त्याचबरोबर स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉक करायचं, जेणेकरून टक्स लवकर खराब होणार नाही. याचाच अर्थ आपला ब्लाऊजसुद्धा लवकर खराब होणार नाही. आणि आता आपण लावून घेऊयात कमरपट्टी. तर बघा इथे साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवत आपल्याला कमरपट्टी लावून घ्यायची आहे.
तर व्यवस्थित एकसारखं पट्टी पकडायची आहे आणि टक्सचे जे काही आतमधला कपडा आहे तर तो बाहेरच्या साईडला आपल्याला फोल्ड करायचा आहे. तर बघा आता ही टीप मारून झालेली आहे. यानंतर ही टीप आपल्याला आतमध्ये या पद्धतीने फोल्ड करत वरच्या साईडने दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली ब्लाऊजची फिनिशिंग बिघडायला नको. यासाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे. जिथे पण तुम्ही दाबटीप द्याल, गळा असो, एखादा शेप असो किंवा हा कमरेचा पार्ट असो, कुठलाही असो, त्यासाठी ही गोष्ट व्यवस्थित लक्षात ठेवायची. ठीक आहे, आता हे पार्ट आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याच्या साईडला गळापट्टी लावून घ्यायची आहे. तर गळापट्टीसाठी नेहमी आपल्याला तिरकस कपडा लागत असतो. तर साधारणतः 1 ते 1.25 इंचाचा तुम्ही कट करू शकता. तर बघा तिरकस कपड्यामध्ये मी 1.25 इंचाची इथे पट्टी कट करून घेत आहे, कारण की ही जी काही माझी स्केल आहे ना तर ती बरोबर 1 इंचाची आहे. सो त्यामुळे मी थोडं किंचित एक्स्ट्रा घेतलेलं आहे. तर बघा मग तिरक्या कपड्यामध्ये आपण ही एक पट्टी कट करून घेतलेली आहे. आता ही पट्टी आपण गळ्याला लावून घेऊयात. तर मी ह्या पद्धतीने ती डबल फोल्ड करते आणि साधारणतः 1.25 इंचाचं मार्जिन ठेवत आपल्याला ही पट्टी इथे लावून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, ही पट्टी लावताना एकसारखं मार्जिन पकडायचं आहे, मार्जिन कमी जास्त होऊ देऊ नका. जर मार्जिन कमी जास्त झालं तर आपल्या गळ्याचा शेप चेंज होण्याचे चान्सेस असतात. सो तसं होऊ नये त्यासाठी व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला या पद्धतीने इथे ही पट्टी लावून घ्यायची आहे. त्यानंतर जी काही एक्स्ट्राची आहे तर ती मी कट करून घेते. आता इथे छोटे छोटे कट्स मारायचे, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही गळापट्टी आतमध्ये फोल्ड करू तर ती प्रॉपर अशी गोलाकार पद्धतीने फोल्ड व्हावी यासाठी. आणि त्यानंतर ही पट्टी आतमध्ये फोल्ड करून आपल्याला टीप मारायची आहे. तर तुम्ही इथे दाब टीपसुद्धा मारू शकतात किंवा जर तुम्हाला वाटत असेल तर थोडासा डिस्टन्स ठेवूनसुद्धा मारू शकतात. तर बघा मी थोडासा डिस्टन्स ठेवूनच टीप मारते, कारण इथे आपल्याला लेससुद्धा लावायची आहे. सो त्यामुळे मग मला काही गरज वाटत नाही आहे, पण जर तुम्हाला गरज वाटत असेल तर तुम्ही मग करू शकता. तर बघा मग व्यवस्थित काळजीपूर्वक थोडं थोडं पकडत पकडत मी इथे ह्या पद्धतीने बघा टीप मारून घेत आहे डायरेक्टच. ठीक आहे, म्हणजे टेपच्या 3 लाईन एवढं मार्जिन सोडून म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर बघा मग प्रॉपर फिनिशिंगसहित आपण हा वरचा गळासुद्धा इथे रेडी केलेला आहे आणि खालचासुद्धा आपला ॲक्च्युली रेडी झालेला आहे. आणि टक्स आपण आधीच टाकले, शक्य असल्यास तुम्ही नंतर पूर्ण डिझाईन झाल्यानंतर टाकले तरी बेटर असतात. ठीक आहे, म्हणजे खालच्या साईडचे, बॅक साईडचे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, एक लेस लावून घ्यायची आहे वरच्या शेपलासुद्धा आणि जो काही मधी शेप आहे ना तर तिथेसुद्धा. तर बघा मग गळ्याच्या साईडला इथे गोल्डन कलरची लेस आपण लावून घेऊयात. तर मी गोल्डन कलरचा दोरासुद्धा ऑलरेडी ओवून घेतलेला आहे आणि व्यवस्थित कडेकडेने पकडत आपल्याला ही लेस लावायची आहे. तुम्ही साडीला मॅचिंग कॉन्ट्रास्ट कशीही लेस इथे लावू शकतात, पण मी गोल्डनच लावते कारण की गोल्डन कशावरही मॅच होतं आणि ब्लाऊज पीसवर सुद्धा गोल्डन वर्क आहे, त्याचबरोबर साडीवर सुद्धा बरंचसं गोल्डन वर्क आहे, त्यामुळे मग हे इझिली मॅचच होईल.
ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित आपण इथे ही लेस लावली. आता मी ह्या लेसला डबल टिप देऊन घेते, जेणेकरून ती लेस व्यवस्थित पॅक होईल, वरती तरंगणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंगसुद्धा प्रॉपर अशी छानशी येईल. ठीक आहे, आणि थोडंफार जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते इथे मी कट करून घेतलं. तर बघा वरच्या शेपला आपण इथे लेस लावून घेतली. त्यानंतर ही मल्टी कलरची लेस घेतलेली आहे बघा मी, तर ती आपल्याला इथे मधला जो काही शेप आहे तिथे लावून घ्यायची आहे. तर इथून मी सुरुवात करते बघा, आणि जे काही असं हँगिंगसारखं आहे ना छोटं छोटं, ॲक्च्युली डिझायनर लेस आहे, तर ते मी बरोबर खालच्या साईडला घेतलेलं आहे बघा, म्हणजे ब्लाऊजचा मधला शेपला अजून छान असं लूक यावं यासाठी. इथे सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस यूज करू शकता. तर बघा आता ती फक्त आपल्याला ह्या शेपपर्यंतच लावायची आहे वरच्या पार्टला, आणि मग मी इथे कट करून घेतली आणि ह्या लेसला सुद्धा मी डबल टिप देते. मी बऱ्याचदा सांगते आणि आता पुन्हा सांगते की शक्यतो लेस तुमची जाड बारीक कशीही असं डबल टिप देत चालायची आहे. ठीक आहे, तर बघा आता इथे डबल टिप दिल्यानंतर हा खालचा जो काही शेप आहे ना तर तिथे आपल्याला ह्या पद्धतीने चॉकच्या साहाय्याने बघा आधीची मार्किंग जी होती ना गळा कटिंगच्या वेळेस तर ती करून घ्यायची आणि मग मी ती डार्क करून घेतली बघा. ठीक आहे, आता त्या शेपला सुद्धा आपण इथे लेस लावून घेऊयात. मी म्हटलं ना की शक्यतो टक्स नंतर टाकायचे, मग लेस लावायला प्रॉब्लेम येत नाही. पण इथे गळापट्टी होती, बऱ्याचदा आपल्या ब्लाऊज डिझाईनला आपण डायरेक्टच फिनिशिंगसहित करत असतो, त्यामुळे लगेच टक्स टाकण्याची गरज पडत नाही. पण इथे आपल्याला गळापट्टी लावायची होती, सो त्यामुळे मग मी आधी टक्स टाकले, म्हणून मग थोडंसं आपल्याला लेस लावताना प्रॉब्लेम होतो गळ्याचा, घातल्यानंतर तो प्रॉपर व्यवस्थितच दिसणार आहे. ठीक आहे, तर बघा मग व्यवस्थित आपण आता जे काही मल्टी कलरचं हँगिंग होतं तर ते आपण खालच्या साईडला घेतलेलं आहे बघा, आणि बरोबर मुंड्याच्या शेपपर्यंत आपण जी काही मार्किंग केलेली आहे ना तिथपर्यंत आपल्याला ही लेस लावून घ्यायची. आता ह्या लेसला मी डबल टिप इथे देऊन घेत आहे बघा, प्रॉपर असं व्यवस्थित. ठीक आहे, तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही कमरेच्या साईडला सुद्धा एखादी लेस लावू शकतात, पण मला इथे गरज वाटत नाही, कारण की ॲक्च्युली ब्लाऊजवर बरंचसं वर्क केलेलं आहे, त्यामुळे मग मी इथे मल्टी कलरची लेस यूज केलेली आहे. ठीक आहे, तर बघा त्यानंतर काय करायचं आहे, हा वरचा जो काही गोलाकार शेप आहे ना तर तिथे आपल्याला लटकन लावायचे आहे. तुम्ही फॅब्रिकपासून बनवू शकतात किंवा अजून वेगळेसुद्धा बाजारातून आणू शकतात, पण आता सध्या सिल्क थ्रेडचा खूप ट्रेंड चालू आहे आणि सिल्क थ्रेडचे छानसुद्धा दिसतात, सो त्यामुळे मग मी इथे लावून घेते. तर तुम्ही पूर्ण गोल्डनसुद्धा लावू शकतात बघा, ज्या पद्धतीने मी इथे लावलेले आहेत. तर एक सेंटरला लावायचं, दोन्ही साईडला एक एक दोन दोन तुम्ही लावू शकतात. पण मी काय करते आता रेड आणि गोल्डन कलरचं कॉम्बिनेशन करते, म्हणजे साडीला ते छान असं नक्कीच मॅच होईल. तर बघा एकाकडे एक मी इथे लावलेला आहे, सेंटरला रेड आणि मग एक साईडने गोल्डन. आणि हे जे काही सिल्क थ्रेडचे लटकन आहे, तर ते सुई धाग्याने आपल्याला प्रॉपर असे पॅकसुद्धा करून घ्यायचे आहे. ठीक आहे. सो चला मग फायनली खूप सुंदर असा बोट नेकमध्ये ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन आपण इथे बनवलेली आहे. जरीची साडी असेल, काठपदर, पैठणी आणि ॲक्च्युली अशा शेपमधले डिझाईनना सध्या नवरीसुद्धा खूप शिवून घेते. सो तुम्हीसुद्धा अशी डिझाईन नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला या डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्हालासुद्धा सहज बनवता यावे. त्याचबरोबर आपण ही डिझाईन बिना कॅनव्हास पेपरची बनवलेली आहे, म्हणजे कमीत कमी टाईममध्ये रेडी होती आणि ब्लाऊज पीस पण खूप काही सुळसुळा नव्हता, त्यामुळे कॅनव्हास पेपरची गरजसुद्धा इथे नव्हती. पण जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कॅनव्हास पेपर लावूनसुद्धा ही डिझाईन इझिली बनवू शकतात. कॅनव्हास पेपर लावून कशी डिझाईन बनवायची तर याआधी बरेचसे बॅक नेक डिझाईनचे मी व्हिडिओ टाकलेले आहेत, तर तसे व्हिडिओ बघून तुम्ही इझिली डिझाईन बनवू शकता. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ, आजची डिझाईन कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन हे नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.